हॅलो, नमस्कार. मी मिनल, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहेत. आणि मी तुमच्यासोबत आज night kitchen cleaning routing माझा शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकतात किचनची अवस्था किती खूप पसारा झालेला आहे, खूप किचन मेसी मेसी झालेला आहे. तर हा किचन मी क्लीन करणारच आहेत. तर चला आता व्लॉगला स्टार्ट करूया. तर किचन तुम्ही बघू शकतात किती पसारा आहे. तर सर्वात पहिले आपण दूध फ्रीजमध्ये ठेवून देऊया. दूध थंड झालेलं आहे तर फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे तेलाची किटली, तर आपण तेलाची किटली पण चांगली पाण्याने मी पुसून घेतलेली आहे, ती पण आपण ठेवून देऊया. आणि किचनवर बघून तुम्हाला वाटत असेल खूप पसारा आहे, खूप टाईम लागेल, तर तसं काही नसतं. अगदी अर्धा तासातही तुम्ही काम करू शकता. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही अर्धा तासातही करू शकता किंवा 1 तासात तुम्ही हे काम आवरू शकतात. आणि इथे जे वरण मी गरम करायला ठेवलं होतं ते शिवांश तिकडे जेवत होता, तर त्यासाठी मी गरम करून दिलेलं आणि एकीकडे माझं कामही चालू होतं. तर इथे बघू शकतात पीठ मळलेलं होतं, उरलेलं पीठ मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि हे बाकीचं पीठ मी आपल्या पंचपत्रीत ठेवते. आता बघू शकता तिथे भांडे बघून तुम्हाला वाटत असेल आणि किचन बघून तुम्हाला वाटत असेल खूप टाईम लागणार आहे, पण तसं नाही आहे. करायला लागलं का की खूपच इझी वाटतं आणि खूपच झटपट काम होऊन जातं. तर हो, आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघू शकतात मी एक पॉलिथिन रोज किचनवर ठेवतेच. दिवसभरचा जो पण कचरा असतो आपला किचनचा तो मी सर्व त्या पॉलिथिनमध्ये जमा करते आणि रात्री पॉलिथिनला गाठ मारून आपण कचऱ्यात टाकून देतो. तर अशा प्रकारे आपला डस्टबिन पण खराब होत नाही आणि व्यवस्थित कचरा पण वास येत नाही कचऱ्याचा. तर बघू शकतात अशा पद्धतीने माझी आता मी इथे भांडे घासून घेत आहेत. तर सर्वात पहिले मी इथे किचन क्लीन करताना सांगू इच्छिते की मी सर्वात पहिले ओट्यावरची भांडेच क्लीन करते. भांडे क्लीनिंग केल्यानंतर मला ओटा पुसायला खूप सोपं जातं. काही काही जण ओटा पुसून घेतात मग भांडे क्लीन करतात, तर तसं मला अवघड वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकतात भांडे झटपट मी आता झटपट तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, मी आता झटपट भांडे घासून घेणार आहेत. तर भांडे घासून झाले की मग वट्टा आपण स्वच्छ क्लीन करावा असं मला वाटतं. तर इथे रात्री जेवणानंतरचा हे जो टायमिंग आहे तो आहेत. तर मी तुमच्यासोबत शेअर करावा मला असं वाटलं होतं, तर मी तुमच्यासोबत शेअर करते ही व्हिडिओ.
आणि हो, व्हिडिओ बघून खूप बायकांना काम करण्याचं मोटिवेशन मिळतं.
तर इथे सर्वात पहिले मी आता परात वगैरे चांगली घासून घेते आहेत. परात घासून घेतली की आपल्याला त्यामध्ये थोडे भांडे वगैरे साईडला ठेवता येतात. बेसिंग मोकळं होतं ज्यामध्ये आपण वॉश करू शकतो भांडे.
आणि हे भांड्यासाठी मी विम जेल लिक्विडच वापरते, साबण वगैरे वापरत नाही. पहिले मी साबणच वापरायचे, आता लिक्विड वापरते. कारण लिक्विडने असा फायदा होतो की एका म्हणजे एक लिक्विडमध्ये एका आपल्या 1-2 थेंबामध्ये माझे अख्खे भांडे हे क्लीन होतात, मला डबल घ्यायची गरजही पडत नाही. तर तुम्ही पण साबण वापरत असाल तर तुम्ही नक्कीच लिक्विड ट्राय करा, खूपच बेस्ट आहे. आणि आता इथे मी झटपट भांडे घासून घेत आहेत, तर बघू शकता तिथे.
आणि हो, किचन क्लीन न करता जर तुम्ही झोपले तर दुसऱ्या दिवशी तुम्हालाच ते अवघड जाणार.
इथे हे जो तुम्हाला जार दिसतोय तांब्याचा, तो आम्हाला गिफ्ट मिळाला होता. तर मी तो यूज करायला म्हणजे रोज वापरायला आम्हाला रोजचं त्याच्यामध्ये जेवणापुरतं पाणी भरून ठेवते मी रोज. तर खूप मस्त असं आहेत. आता इथे माझे सर्व भांडे घासून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथे मी झटपट जे आपलं झटपट मी भांडे धुवून तर घेत आहे, पण जो कचरा आपण जो स्टार्टिंगला काही काही लोकं खूप टाईमपास करतात, हळूहळू एक एक ताटलीतून कचरा काढतील असं तसं तसं. तर मी तसं न करता झटपट ताटल्यांमधला कचरा डायरेक्टली पिशवीमध्ये पॉलिथिनमध्ये भरते आणि डायरेक्ट भांडे घासायला घेते. तर बघू शकतात अगदी झटपट अशा पद्धतीने माझे भांडे वॉश होत आहेत. आणि आता जवळपास भांडे होतच आहेत, जवळपास भांडे होतच आलेले आहेत आता. त्यानंतर इथे सोमवार असल्यामुळे खूपच प्रॉब्लेम, म्हणजे सोमवार असल्यामुळे आपल्याला भांडे खूपच निघतात, त्यांचा उपवास असतो आज. तर भांडे घासताना खूपच भांडे होत चालतात. आणि त्यानंतर आता इथे मी भांडे घासून झालेले आहेत. इथे विम लिक्विड मी बॉटल चांगली नळाखाली धुवून घेतलेली आहेत. इथे पाण्याचा जारही मी भरून ठेवलेला आहेत. आणि बेसिंगमध्ये जो पण काही आपल्या बेसिंगच्या जाळीवरती जो पण काही कचरा असतो तो मी या पॉलिथिनवर झटकून व्यवस्थित मला आतमध्ये बेसिंगमध्ये एक कचरासुद्धा आवडत नाही गेलेला, तर मी अशा पद्धतीने क्लीन करते. तर बघू शकतात आता मी बाकीचा कचरा टाकलेला आहे. त्यानंतर आपण इकडे गॅसकडे वळूया. तर बघू शकतात गॅसवरचे मी सगळे बर्नर आणि सगळ्या इथे प्लेट्स मी काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकतात अगदी क्लीन करत आहेत मी. जास्तच जर आणि हो गॅसचं घासायचं झालं तर आपला गॅस जो असतो तो मी जास्त रोज रोज घासत नाहीत, तर मी तो 2-3 दिवसांनी घासते आणि याच्या व्यतिरिक्त मी चांगला पुसून घेते आणि चांगला वल्ल्या कपड्याने आपण पुसून घेऊ शकतो. जास्तच खराब वाटला तर मी घासूनच टाकते, पण माझा जसा शक्यतो रोज रोज खराब होत नाही, तर मी तर मी 2-3 दिवसाआड गॅस पुरा घासणीने आपल्या साबणीने क्लीन करते. तर इथे आता मी बर्नर वगैरे सर्व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे माझा अर्धा ओटा क्लीन झालेला आहे, तुम्ही बघू शकतात.
आणि हो, असंच जर रोजच्या रोज क्लीनिंग जर तुम्ही ठेवलं तर सकाळी उठून तुम्हाला काम करण्याची इच्छाही होईल.
त्यानंतर आता इकडे गॅसकडे वळूया. इथे शक्यतो मला आपल्याला वायफरनेच आपण पाणी वगैरे वट्टा क्लीन करतो, पण मला फक्त थोडं थोडं आपल्याला ड्राय वगैरे किंवा गॅस वगैरे पुसायचा असला तर मला कपडा नेहमी लागतोच. तर इथे बघू शकतात माझा गॅस काही जास्त खराब नव्हता, फक्त मी वरचे बर्नर वगैरे आणि प्लेट्स धुवून टाकलेले आहेत. तर वट्टा गॅस आपला अगदी क्लीन मस्त दिसत आहेत. आणि इथे बटन मी क्लीन आपले गॅसचे बटन क्लीन करत आहेत. तर अगदी जास्तीत जास्त आपला गॅसवर खराब कशामुळे होतो की फक्त आपलं तेल आणि आपलं पोळ्यांचं पीठ यामुळेच ओट्या आपला गॅस पूर्ण खराब होत असतो आणि ऑइली ऑइली दिसत असतो. त्यामुळे आपण वॉश करतो किंवा जर काही ओतू वगैरे गेलं, काही दूध वगैरे सांडलं तर आपण क्लीन करतो. तर इथे बघू शकतात आता मी बॅक साईडने पूर्ण क्लीन करून घेणार आहेत. त्यानंतर गॅसच्या खालून पण मी सगळं क्लीन रोजच्या रोज डेली माझं असतं. हे जर तुम्ही असं रोजचं रोज रुटीन ठेवलं तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला सवयी राहील आणि रोजच्या रोज अशी सवय असल्यामुळे तुम्हाला कामाचं लोडही येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात बेस्ट म्हणजे अशी जर स्वच्छ क्लिनिंग जर रोज तुम्ही ठेवली तर घरामध्ये कॉक्रोच खूपच म्हणजे दिसणारच नाही शक्यतो. माझ्या घरामध्ये कॉक्रोच हे नाहीच आहे. आणि इथे आता मी आपली स्टाईल क्लीन करून घेते, जे पण आपलं फोडणी देताना उडतं ते मी सगळं इथे क्लीन करून घेत आहेत. आता इथे गॅस मस्त आता क्लीन झालेला आहे, लायटर वगैरे मस्त स्वच्छ पुसून घेतलेलं आहेत. त्यानंतर सांगू इच्छिते की बेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही जर रात्रीच्या वेळी जर तुम्हाला लेट झालेला असेल किंवा जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर तुम्ही निदान भांडे तरी स्वच्छ क्लीन, ज्यांना कंटाळा आले असेल धुवायचा तर त्यांनी निदान भांडे थोडेसे क्लीन करून आपल्या बेसिंगमध्ये ठेवावे. त्यातला कचरा जो आहे तो आपल्या डस्टबिनमध्ये टाकावा, कारण रात्री त्या कचऱ्यामुळेच आपल्या किचनमध्ये कॉक्रोच वगैरे येत असतात आणि मग त्याने खूप इकडे तिकडे फिरतात आपल्या, मग ते बरं नाही वाटत. तर त्यामुळे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने जर तुम्ही रोजच्या रोज क्लिनिंग ठेवली तर अंगावर लोडही येत नाही आणि घरामध्ये घाण वास वगैरे आणि किचन आपला हा कधी पण स्वच्छच असतो. स्वच्छ असल्यामुळे आपल्याला कामाची अजून आवड होते आणि अजून नवीन नवीन काहीतरी बनवण्याची आपल्याला किचनमध्ये उभं राहावंसं वाटतं. नाहीतर काही किचनमध्ये तुम्ही बघू शकता इतका पसारा, इतकं बेसिंगमध्ये इतकं घाण वगैरे, तर त्यामुळे आपल्याला इथं किचनमध्ये उभं राहायची पण इच्छा नसते. तर इथे आता माझा किचन क्लीन करून झालेला आहे. तर इथे बेसिंगकडे वळूया आपण.
सांडशी वगैरे आता मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत. तर उरलं फक्त आता बेसिंग. बेसिंग धुतांनी मी रोजच्या रोज हे माझं डेली रुटीन आहेत. तर बेसिंग मी रोज क्लीन करतच असते. आणि काही काही बायकांना अशी सवय असते की बेसिंग रोजच्या रोज भांडे धुतात पण बेसिंग नाही धुवत, बेसिंग पण नाही धुवत. बेसिंगवरची जाळी आणि जाळी एक वेळेस जाळीकडे तर बघतही नाही आणि जाळीच्या खालती ऑलरेडी इतकं चिकट थर असतो की काही काही बायका ते सुद्धा साफ करत नाही. इथे बघू शकतात आता मी नळ पण आपला जो बेसिंगचा नळ आहे तो पण मी रोजच्या रोज असा क्लीन करून घेते. आपल्या घसणी एकदा त्यावर फिरवली की पाणी वतून बघू शकतात माझा नळ पण किती क्लीन दिसत आहे. तर इथे अशा प्रकारे माझी क्लीनिंग झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा हा वाटला तोही मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे माझी ही night kitchen cleaning routing मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अगदी अर्ध्या तासात मी हा किचन क्लीन केलेला आहे. तर व्हिडिओ पकडण्यामुळे मला जर पाऊण तास लागला असेल तर भेटते आता चला मी पुढच्या ब्लॉगमध्ये.